महाराष्ट्राच्या राज्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचा सामना चांगलाच रंगताना दिसत आहे, तर दुसरीकडे अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आपल्याला बघायला मिळतो, तर मनसेनेही जवळपास 130 135च्या जवळपास आपले उमेदवार दिलेले आहेत. यासाठी मनसे प्रमुख राज ठाकरे प्रचार करताना दिसत आहेत. त्यांचेही बऱ्याच ठिकाणी उमेदवारांनी अचानकपणे माघार घेणे, दुसऱ्याला पाठिंबा देणे, प्रचारात पुढे न जाणे अशा गोष्टी घडत आहेत. यामुळे जे छोटे पक्ष आहेत त्यांच्यावरती शंका यायला या ठिकाणी जनतेला वाव मिळतो. मित्रांनो, कोण कधी कोणाला पाठिंबा देईल यामध्ये नेते एकत्र असतात, मात्र घुसमट आपल्या कार्यकर्त्यांची होती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्याला आवडला तर लाईक करून शेअर करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी बीड जिल्ह्यामधली महत्त्वाची विधानसभा केज विधानसभा या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सचिन चव्हाण यांनी अचानकपणे आपला पाठिंबा भाजपचे अधिकृत उमेदवार यांना दिल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडे अनेक जण उमेदवारी घेतात, त्यांचा वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाशी संबंधित नसतो, मात्र prakash aambedkar त्यांना तिकीटही देतात आणि जनता वंचित बहुजन आघाडीला मानणारी जनता त्यांना मतदानही करते. मात्र अशा वेळी तोंडघशी पडल्याने या ठिकाणी चांगला संताप आला. सचिन चव्हाण यांच्या तोंडाला बीड जिल्ह्यात पक्षाचे अध्यक्ष शैलेश कांबळे यांनी काळे फासत त्यांना चांगलाच चोप दिलेला आहे. यामुळे सध्या केज आणि बीडमध्ये यांचीच चर्चा सध्या जोरदार रंगू लागलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सचिन चव्हाण यांना चापकाने फटके देत माफी मागायला लावलेली आहे. भाजपला पाठिंबा देणे हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सचिन चव्हाण यांना चांगलेच महागात पडताना दिसत आहे. यामुळे या चर्चेचा हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं नक्की कमेंट करा व आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ती बीड जिल्हा अध्यक्ष यांनी केलेली कृती आणि उमेदवार सचिन चव्हाण यांनी दिलेला पाठिंबा आपल्याला योग्य वाटतो का? कमेंट करा. धन्यवाद.